Hello everyone, mymarathi Shabdkosh या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, आज आपल्या सिरीजचा नव्वदावा दिवस आहे. या सिरीजमध्ये रोज आपण नवीन शब्द आणि त्याचे समानार्थी विरुद्धार्थी शब्द हे उदाहरणासह बघत आहोत. आजही आपण असेच नवीन शब्द बघणार आहोत. ते कोणते एकदा रिवाईज करूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. तर शब्द आहे वेग म्हणजे अस्पष्ट किंवा वर्णन न केलेले, वेन म्हणजे व्यर्थ किंवा मूल्य नसलेले, वेंडलिझम म्हणजे तोडफोड, व्हेरिएबल म्हणजे परिवर्तनशील किंवा अस्थिर, व्हेरियस म्हणजे विविध, व्हेंचर म्हणजे जोखीम पत्करणे किंवा साहस, वर्डिक्ट म्हणजे निवाडा किंवा निकाल. चला तर मग या सर्व शब्दांचे समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द हे उदाहरणासह बघूया. तर पहिला शब्द वेग म्हणजे अस्पष्ट, अज्ञात किंवा वर्णन न केलेले, निश्चित न केलेले. याचे समानार्थी शब्द बघूया. अनक्लिअर म्हणजे अस्पष्ट, जे स्पष्टपणे समजत नाही किंवा दिसत नाही. दुसरा शब्द अननोन म्हणजे अज्ञात, जे माहीत नाही किंवा ओळखलेले नाही. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. क्लिअर म्हणजे स्पष्ट, जे स्पष्ट समजते किंवा दिसते. दुसरा शब्द डेफिनेट म्हणजे निश्चित, जे ठरवलेले किंवा निश्चित केलेले आहे. याचे उदाहरण बघूया. She gave a vague answer to the question. तिने प्रश्नाला अस्पष्ट उत्तर दिले. नेक्स्ट वर्ड वेन म्हणजे व्यर्थ, अयशस्वी किंवा मूल्य नसलेले. याचे समानार्थी शब्द बघूया. फ्युटल म्हणजे निष्फळ, जे प्रयत्न किंवा कार्य निष्फळ ठरते, ज्यामुळे अपेक्षित परिणाम मिळत नाही. दुसरा शब्द कन्सिटेड म्हणजे घमेंडी, जे व्यक्ती स्वतःच्या दिसण्याबद्दल किंवा कामगिरीबद्दल अत्याधिक गर्व करतात. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. मॉडेस्ट म्हणजे निष्कलंक, जे व्यक्ती स्वतःच्या गुणांची किंवा यशाची मोठेपणाने चर्चा करत नाहीत. दुसरा शब्द इफेक्टिव्ह म्हणजे उत्साही, जे प्रयत्न किंवा कार्य अपेक्षित परिणाम साध्य करतात. याचे उदाहरण, They made a vain attempt to solve the problem. त्यांनी समस्येचे निराकरण करण्याचा निष्फळ प्रयत्न केला. नेक्स्ट वर्ड वेंडालिझम म्हणजे तोडफोड, नासधूस किंवा गुंडगिरी. याचे समानार्थी शब्द डिस्ट्रक्शन म्हणजे विध्वंस, काहीतरी नष्ट करणे किंवा पूर्णपणे तोडणे. दुसरा शब्द डिफेसमेंट म्हणजे नासधूस, काहीतरी खराब करणे किंवा त्याचे सौंदर्य बिघडवणे. याचे विरुद्धार्थी शब्द प्रिझर्वेशन म्हणजे संरक्षण, काहीतरी जतन करणे किंवा त्याची देखभाल करणे. दुसरा शब्द कन्झर्वेशन म्हणजे संवर्धन, संपत्तीचे योग्य व्यवस्थापन आणि देखभाल. याचे उदाहरण बघूया. Vandalism of public property is a punishable offence. सार्वजनिक मालमत्तेची नासधूस हा शिक्षेस पात्र गुन्हा आहे.
नेक्स्ट वर्ड व्हेरिएबल म्हणजे परिवर्तनशील, बदलता किंवा अस्थिर. याचे समानार्थी शब्द चेंजेबल म्हणजे परिवर्तनशील, जे सहजपणे बदलू शकते. दुसरा शब्द अनस्टेबल म्हणजे अस्थिर, जे स्थिर नाही किंवा सतत बदलते. याचे विरुद्धार्थी शब्द स्टेबल म्हणजे स्थिर, जे बदलत नाही किंवा कायम राहते. दुसरा शब्द फिक्स म्हणजे निश्चित, जे निश्चित केलेले आहे किंवा बदलत नाही. याचे उदाहरण, The weather here is highly variable. इथले हवामान अत्यंत परिवर्तनशील आहे. नेक्स्ट वर्ड व्हेरियस म्हणजे विविध, निरनिराळे किंवा वेगवेगळे. याचे समानार्थी शब्द डायव्हर्स म्हणजे विविध, अनेक प्रकारचे किंवा वेगवेगळ्या स्वरूपाचे. दुसरा शब्द डिफरंट म्हणजे निरनिराळे, एकमेकांपासून भिन्न असलेले. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. सिमिलर म्हणजे सारखे, एकसारखे किंवा फारसे भिन्न नसलेले. दुसरा शब्द युनिफॉर्म म्हणजे एकसंध, सर्वत्र एकसारखे किंवा बदल न होणारे. याचे उदाहरण बघूया. The museum showcases various art forms. संग्रहालयात विविध कला प्रकारांचे प्रदर्शन आहे. नेक्स्ट वर्ड व्हेंचर म्हणजे जोखीम पत्करणे, साहस किंवा उद्यम. याचे समानार्थी शब्द एंटरप्राइज म्हणजे उपक्रम, नवीन व्यवसाय किंवा प्रकल्प. दुसरा शब्द ॲडव्हेंचर म्हणजे साहस, जोखीम असलेले किंवा अनिश्चिततेने भरलेले कार्य. याचे विरुद्धार्थी शब्द प्रोटेक्शन म्हणजे संरक्षण, जोखीम टाळण्यासाठी केलेले उपाय. दुसरा शब्द स्टेबिलिटी म्हणजे स्थैर्य, जोखीम नसलेली किंवा स्थिर स्थिती. याचे उदाहरण बघूया. They started a new venture in the tech industry. त्यांनी तंत्रज्ञान क्षेत्रात नवीन उद्यम सुरू केले. नेक्स्ट वर्ड वर्डिक्ट म्हणजे निकाल, निवाडा किंवा कौल. याचे समानार्थी शब्द बघूया. डिसिजन म्हणजे निर्णय, एखाद्या गोष्टीबाबत घेतलेला ठराव. दुसरा शब्द जजमेंट म्हणजे न्यायनिर्णय, न्यायालयाने दिलेला अंतिम निर्णय. याचे विरुद्धार्थी शब्द डाऊट म्हणजे संशय, एखाद्या गोष्टीबाबत निश्चितता नसणे. दुसरा शब्द अनसर्टन्टी म्हणजे अनिश्चितता, निर्णय न झालेली स्थिती. याचे उदाहरण बघूया. Court's verdict brought relief to the victim's family. न्यायालयाच्या निर्णयामुळे पीडिताच्या कुटुंबाला दिलासा मिळाला. तर हे होते आजचे काही शब्द मित्रांनो. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या परत अशाच नवीन शब्दांसोबत भेटूया. Keep practicing English. Bye.